सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे यांच्या दालनासमोर दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून बोगस प्रमाणपत्रधारक इंजिनियर, उपकार्यकारी अभियंता, शाखा अभियंता, उपअभियंता यांच्या विरोधात भजनी आंदोलनाची सुरुवात. दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून दिनांक 9 ऑगस्ट पासून धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे दिनांक 15 ऑगस्ट रोजी दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक कुमार बागुल, प्रदेशाध्यक्ष दीपक परदेशी, कार्यकारी अध्यक्ष संदीप फुलपगारे, विभागीय अध्यक्ष दीपक पाटोळे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आकाश येलेकर यांच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री नाशिक येथील आणि मुख्य अधीक्षक अभियंता औटे साहेब, चीफ इंजिनियर नाशिक अध्यक्ष, चीफ इंजिनियर नाशिक, अधीक्षक अभियंता धुळे सार्वजनिक बांधकाम विभाग व कार्यकारी अभियंता संदीप पडांगळे यांना दक्ष पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी 15 ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यानंतर 15 ऑगस्ट रोजी दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक कुमार बागुल यांनी आत्मदहनही केले. त्या ठिकाणी वेळीच धुळे शहर पोलीस प्रशासनाने धाव घेत पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणाहून उचलून नेले आणि पुढील अनर्थ टळला. पण दक्ष पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आकाश येलेकर यांचा हात फ्रॅक्चर झाल्यानं प्रशासनानं याची कुठलीही दखल कुठल्याही मार्गानं घेतलेली नाही आणि त्याच पद्धतीनं प्रशासनानं कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे दिनांक 16 तारखेपासून परत भजने आंदोलनाची सुरुवात दक्ष पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. चीफ इंजिनियर नाशिककर यांनी आश्वासनाची खैरातच दिली आहे, म्हणून आम्ही त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी पत्रकार संघाचे पदाधिकारी आमरण उपोषण देखील करणार आहोत, याची प्रशासनानं नोंद घ्यावी. दीपक बागुल, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, धुळे.